आता प्रसारमाध्यमातूनच बातम्या तयार होत आहेत, तर प्रसारमाध्यमांनीच त्यांना उत्तरं हुडकत बसावं. आता त्याला प्रत्येक बातमीला उत्तर देणं हे मुश्किल आहे.
नाही पण सर, अशी काही शक्यता वाटते का? कारण की अशी बातमी निर्माण होते आणि तुम्हाला काही संपर्क होतोय का असा पद्धतीचा?
मला कोणी संपर्क केलेला नाही. माझ्या सर्व आमदार जे आमचे आहेत त्यांचा सकाळपासून माझा संपर्क झाला, सगळे जागेवर आहेत, कुणी कुठं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही,
भाजपकडून तुम्हाला काही ऑफर दिली गेली आहे का?
अजिबात नाही.
पण सर, एक प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस भाजपमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नेते आयात केले गेले, तर मूळ निष्ठावंत भाजपवरती अन्याय होईल का? कारण की त्या पद्धतीनं काही लोक म्हणतायत की भाजपतल्या त्या लोकांना आरक्षण दिलं जावं पाहिजे, जेणेकरून त्यांना विधानसभा आणि लोकसभेची उमेदवारी मिळेल.
आहे. आता त्या पक्षातले जे निष्ठावंत आहेत त्यांचा तो प्रश्न आहे, तो ते पक्षाचा त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्याबद्दल ते सगळे सहन करतायत. आता त्याला आज आपण मी त्याच्यावर कशाला भाष्य करू?
पण भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्यांनी काही लोकांना ऑफ रेकॉर्ड असं सांगितलेलं आहे की Jayant Patil यांची दिल्लीतल्या वरिष्ठांबरोबर बैठक झालेली.
मी दिल्लीला कधीच गेलेलो नाही अलीकडच्या काळात, त्यामुळे बैठक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी आमच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टात केस चालू होती, इलेक्शन कमिशनमध्ये केस चालू होती, त्यावेळी मी माझ्या पक्षाचं महाराष्ट्रात काम करत होतो. त्यामुळे मी दिल्लीलाच अलीकडे अनेक महिने, कदाचित त्यापेक्षा जास्त काळ असेल, मी दिल्लीला गेलेलो नाही. त्यामुळे माझी कुणाशी भेट होण्याचा संब प्रश्न उद्भवलेला नाही.
पाटील साहेब, चर्चा मुळात या संदर्भातली गॉसिप आहे की तुमच्या मुलाला लोकसभेचं तिकीट द्यावं या हेतूने अशा स्वरूपाचे दबावतंत्र काही सुरू आहेत का? आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी होतील अशी एक चर्चा तिकडे.
तशी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही. आणि राष्ट्रवादी म्हणजे पवारसाहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, या पक्षाच्या वतीने हातकणंगले किंवा सांगली या ठिकाणी प्रतीक पाटील उभा राहू शकतो का याची चाचपणी आम्ही केली. दोन्हीकडून चांगला प्रतिसाद आहे, पण त्याचा विचार अजून आम्ही कोणी केलेला नाही.
पाटील साहेब, पाटील साहेब, भाजप प्रवेशाच्या ज्या चर्चा आहेत एकंदरीत तुमच्या अनुषंगानं किंवा इतरांच्या अनुषंगानं, याचा फायदा कोणाला मिळतो एकंदरीत असा वाटतं तुम्हाला? कोण तुमचं नाव बदनाम करतंय?
मी हे उलटं घेतो, तुम्ही आम्हाला प्रसिद्धी देताय आणि त्यामुळे प्रसारमाध्यमावर माझा राग नाही आहे. तुम्ही प्रसिद्धी देता तेवढाच वेळ लोकांच्याशी आमचा संपर्क होतो, त्यामुळं याचं सगळ्याचं श्रेय तुम्हालाच आहे.
तुमचं नाव वारंवार चर्चेत का येत आहे पण या अनुषंगानं?
ते मी सांगितलं ना, ताईंना सांगितलं मी, तुम्ही जबाबदारी घ्या आणि हे हुडकून काढा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.